एका फाटल्यान एक सत्ताधारी आमदारूच सरकाराच्या विरोधांत उलोवंक लागले. खेळा खात्याच्या वेळकाडू धोरणाक लागून रस्त्यार येवपाची शिटकावणी खेळां मंत्री बाबू आजगांवकारान दिल्या. खात्यान हंगामी पदार आशिल्ल्या 285 कर्मचाऱ्यांक 8 दिसां भितर सेवेत कायम करचे, नाजाल्यार आपूण मंत्रीपदाचो राजिनामो दितलो अशें बाबून म्हटलां. अर्थात ही शिटकावणी ताणें मुख्यमंत्र्याक दिल्या.
एसएससीचे भुरगे हरशी 5 वर्सां जाल्या उपरांत फिक्स करतात आनी तांकां रेगुलर तुका स्केल बी तांकां वाडून तांकां गव्हर्मेंट पेमेंट जाता. पण आज कमीत कमी 8-9 वर्सां जालीं जे एसएससी 285 जे भुरगे आहात अजून पासून फिक्स जायना. पण 8 दिसां भितर हे भुरगे त्या एसएससी भितर रेगुलर जावपाक जाय आनी चीफ मिनिस्टरा कडेन मागता अजून पासून सांगलां ताका की आमची बेगींतल्यान बेगीन ऑर्डर काडची म्हणून. ना जाल्यार ह्या भुरग्यां बरोबर हांवूय रस्त्यार पावतलो. ताका दिसता हांवें रिजायन जावचो, रिजायनूय जातलो कोणा चीफ मिनिस्टर दिसता जाल्यार. ना त्या भुरग्यांक रेगुलायज करचें.
तूं गव्हर्मेंट
अरे गव्हर्मेंट हा म्हाज्या हातान ना न्ही, तेज्या हातान ना, तें चीफ मिनिस्टराच्या हातान. म्हणून ताका रिक्वेस्ट केलां की ते जावचे भुरगे.
A video journalist Yashwant Parab from Porvorim.